नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांमध्ये प्राजक्ता माळी आणि धनंजय मुंडे या दोघांच्या बाबतच्या चर्चा सुरू होत्या. धनंजय मुंडे यांची पत्नी करुणा मुंडे यांनी प्राजक्ता माळी हिचं नाव घेऊन काही खळबळजनक दावे केले होते. नंतर प्राजक्ता माळी हिला सोशल मीडियावर भयंकर ट्रोल केलं गेलं. तर आता काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपचे आमदार सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीचं नाव घेऊन धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली आहे. ते असं बोलले की आम्ही बघत असतो रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी, सपना चौधरी यांचे जे कार्यक्रम आयोजित केले जातात त्यांचा पत्ता परळी पॅटर्नकडे असतो. बीडमध्ये इव्हेंट पॉलिटिक्स चालू असल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केला आहे. प्राजक्ता माळीचं नाव घेऊन सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली आहे. तर आता भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या वक्तव्याविरोधात प्राजक्ता माळी ही महिला आयोगाकडे तक्रार करण्याची बातमी बाहेर येत आहे. महिला आयोगाकडे तक्रार याची गांभीर्याने दखल घ्यावी. ज्यांनी आरोप केले त्यांच्या विरोधात कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी करण्यात येणार आहे. प्राजक्ताचा काही संबंध नसताना देखील तिचं नाव घेतलं जात असल्यामुळे तिची इमेज खराब होत आहे. त्यामुळे प्राजक्ता माळी ही आता महिला आयोगाकडे याबद्दल तक्रार करणार आहे.